मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये आसिरगड किल्ल्यावरती एक धक्कादायक घटना घडलेली आहे. त्या किल्ल्यावरती फिरण्यासाठी गेलेले असत्या एका तरुणानं त्या मधमाशांच्या पोळावरती म्हणजेच मधमाशांच्या त्या घरावरती दगड मारल्याने या मधमाशा पिसाळल्या आणि या मधमाशांनी त्यांना जन्माच्या दल घडवण्यासाठी त्यांचा पाठलाग करत त्यांचा चावा घेण्यास सुरुवात केली. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मागून येणाऱ्या या कार चालकाने तो व्हिडिओ शूट केला आणि हा व्हिडिओ प्रचंड प्रचंड गाजतोय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, चूक एकाने केली मात्र ही चूक सगळ्यांनाच भोगावी लागली. त्या एका मूर्ख तरुणानं त्या मधमाशांच्या पोळावरती विनाकारण दगड मारला आणि या पिसाळ्या मधमाशा रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकीवरून येणाऱ्या व्यक्तींना चावा घेत होत्या, त्यांना जखमी करत होत्या आणि तेथील सर्व व्यक्ती आपली दुचाकी तिथे ठेवून सैरावैरा आपला जीव वाचवण्यासाठी त्या मधमाशांच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी इकडे तिकडे धावताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. तुम्ही पाहू शकताय, हे तरुण इकडे तिकडे आपला जीव वाचवण्यासाठी स्वतःचे कपडे काढून कुठेतरी डोक्यावरती घेत आहेत, कधी कपडे काढून कुठेतरी लपण्याचा प्रयत्न करत आहेत. एक तरुण ज्याच्या मागे या मधमाशा लागल्या होत्या त्याच्यावर हल्ला चढवत होत्या. त्यातील हा एक तरुण त्या कार चालकाकडे मदत मागताना देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. मात्र कार चालक देखील त्यांची मदत करू शकत नव्हता, कारण त्या कार चालकाने जर त्या कारचा दरवाजा उघडला असता तर त्याच्या जीवावर बेतलं असतं. त्यामुळे त्यांनी सांगितलं, तू इथून पळ, आम्ही काय तुला मदत करणार नाही. त्यावेळी तुम्ही पाहू शकता हा तरुण पुन्हा एकदा सैरावैरा त्या मधमाशांच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी सैरावैरा पळताना पाहायला मिळतोय. तसेच तुम्ही पाहू शकताय या मधमाशांचा हल्ला इतका भीषण होता की येणारे जाणारे लोक होते त्यांच्यावर हल्ला चढवल्याने मात्र काही लोक त्या रस्त्यावर बेशुद्ध पडलेले तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. त्यांची मदत करण्यासाठी तिथे कोणीच नाही. हा कार चालक मात्र व्हिडिओ शूट करत राहिला, त्याच्याकडे देखील काही पर्याय नव्हता. असा हा व्हिडिओ मित्रांनो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, त्या कार चालकाचं देखील संभाषण व्हायरल होत आहे. त्या कार चालकाने म्हटलं आहे, नशीब आपण दुचाकीवरून आलो नाही, नाहीतर अशीच हालत आपली मधमाशांनी चावल्यानंतर आपली झाली असती. त्यामुळे त्या कार चालकाने त्यांना मदत केलेली नाही. मित्रांनो, म्हणून कधी मधमाशांच्या पोळावरती किंवा मधमाशांच्या घरावरती हल्ला करताना शंभर वेळा विचार करा, कारण मधमाशा त्या व्यक्तीला कधीच विसरत नाहीत ज्या व्यक्तींना दगड मारलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि S S sports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.